नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिना हा व्रतकैवल्याचा असतो. या महिन्यात भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावणातील तिसरा सोमवार हा 19 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी शुभयोग तयार झाला आहे. रवी योगात शुभकार्ये, पूजा पाठ इत्यादी केल्याने मानसन्मान वाढतो आणि धनही वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण सोमवार तयार होणारे हे शुभयोग काही राशींसाठी खूप शुभ आहेत. ज्यांचे भाग्य उजळले असतेच लाभही होईल. जाणून घ्या तुमची रास आहे का यात. पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. आज वृषभ राशीच्या लोकांचे आनंदी राहतील. कोणतीही नवीन काम सुरू करू शकतात आणि त्यात यश मिळेल. करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. आदर वाढेल. धार्मिक प्रवासाला जाण्याची शक्यता वाढेल. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी सोमवारचा दिवस खूप शुभ आहे. जर तुम्हाला नवीन काम सुरू करायचे असेल तर तुम्ही ते सुरू करू शकता. मालमत्तेतून लाभ मिळेल. गुंतवणुकीसाठी शुभ दिवस. धार्मिक कार्यात तुम्हाला तुमची आवड वाढेल. तिसरी रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी श्रावण सोमवारचा दिवस चांगला जाईल. नोकरी आणि व्यवसायासाठी फायदेशीर असेल. तुम्हाला धार्मिक लाभ मिळेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन काम सुरू करू शकता. मालमत्ता, वाहन खरेदी करण्याची शक्यता निर्माण होईल. चौथी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना फायदा होईल. तुम्ही करिअरमध्ये नवीन संधी मिळतील, त्यातून फायदाही मिळेल. जोडीदाराकडून आवश्यक सहकार्य मिळेल. जीवनात आनंद मिळेल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.